नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा स्टडी विथ गुरु या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर महाराष्ट्र पोलीस 2024 या ठिकाणी पदभरती संदर्भात एक महत्त्वाचं परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर या परिपत्रकामध्ये आपणास वेळापत्रक आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांचं वयवाढ झालेलं आहे तर त्यांना संधी मिळणार आहे का, हे डाऊट जो आहे तो क्लिअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि ज्यांनी ज्यांनी आत्ताची पदभरती म्हणजे करंट देत आहेत तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड झालेलं आहे आणि जे लेखीची तयारी करत आहेत तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपण SRPFची बॅच सुरू झालेली आहे आणि पहिली प्रश्नपत्रिकासुद्धा सोडवली किंवा प्रकाशित झालेली आहे. ज्यांना ज्यांना सोडवायची आहे त्यांनी बाय करून घ्या. जवळपास 600 ते 700 प्रश्नपत्रिका एकत्रित करून आम्ही सर्व या ठिकाणी काढलेले आहेत प्रश्न महत्त्वाचे महत्त्वाचे अवश्य सोडून घ्या. खाली नंबर आहे, बाय करून घ्या. तर नेमकं त्यांनी आज काय सांगितलं, जे म्हणजे घोषणा वगैरे झालेली आहे 9000 पदभरती येत्या काळामध्ये होणार आहे म्हणून पोलीस भरतीची. तर पाहून घ्या, हे परिपत्रक जे आहे ते आजच्या तारखेचं आहे. जसं अपडेट मिळाली तशी विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, या ठिकाणी त्यांनी काय म्हटलं की 2023मध्ये हे जे आहे ते ज्यांचे वय वगैरे निघून गेलं तर यापर्यंत म्हणजे तर त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी 2023पर्यंतच्या भरतीपर्यंत या ठिकाणी शिथिलता देण्यात आलेली होती किंवा या वर्षातील विद्यार्थ्यांना म्हणजे भरता येत नव्हतं, ज्यांची भरती प्रक्रिया वगैरे पूर्ण झालेली आहे किंवा यांना अप्लाय करता आलेलं नव्हतं. त्यामुळे या ठिकाणी जे विद्यार्थ्यांचे वय वगैरे वाढलेलं आहे तर अशा उमेदवारांना या ठिकाणी 2024 या वर्षामध्ये रिक्त असलेली पदे भरण्याकरिता पोलीस भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. जवळपास घोषणासुद्धा झाली 9000. तर त्यावेळी 2023मधील ज्या उमेदवारांची वयोमर्यादा ओलांडलेली आहे तर अशा उमेदवारांना 2024च्या रिक्त पदांची पोलीस प्रक्रियेमध्ये सामावून घेण्यात येणार आहे असं त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्हाला वय वाढवून मिळणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं वय निघून गेलेलं आहे तर त्यांना येत्या भरतीमध्ये वय वाढवून मिळणार आहे. तर ही एक साधारण सोप्या भाषेत सांगायचं झालं तर. आणि राहिला प्रश्न तुमच्या वेळापत्रकाचा, तर वेळापत्रक जे आहे ते तुमचं डिसेंबरमध्ये येईल अशी शक्यता आहे. त्यामुळे आत्तापासून प्रिपेअर करा. ही जरी संधी गेली तरी अजून एक संधी आहे, परंतु ही संधी कोणतीही संधी असो पहिली आणि शेवटची म्हणून ट्राय करत राहा. कारण का जेव्हा तुम्ही पहिली आणि शेवटची म्हणून करता तेव्हा म्हणजे छान मेहनत होत असते. तर लक्षात असू द्या. बाय करून घ्या मित्रांनो प्रश्नपत्रिका वगैरे. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा. कमेंट बॉक्स तुमच्यासाठी मी रिकामी सोडत आहे. तर भेटूयात अशाच नवीन अपडेटेड माहितीसोबत. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, मित्रमैत्रिणींना शेअर केलं नसेल करून टाका, त्यांना याची अपडेट कळून जाऊ द्या. तर भेटूयात अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. पाहत आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.